तो संविधानाला कारणीभूत आहे त्याला तुम्ही संपल्या पालक बालकमंतांची फारभी आहे मॅडम मागणार नाही पण बालकमंत्री ही चुकत घ्यावी मला मीडियाशी घेणार आहे मॅडम मला सस्पेंड केलं डालूच्या गाड्या उचली काम करीत म्हणजे बाबासाहेबांची ओळख कुसून मला असं स्पष्ट करायचं करू शकता कारण बाबासाहेबाला संपवायचं काम करायचं नाही संप जानेवारी पंधरा ऑगस्ट मध्ये नाही मालक पण लोकशाही मॅडम तुम्ही सुद्धा संविधानाभय आहात पालकमंत्री सुद्धा पालकमंत्री संविधानाभय आहे बाबासाहेबांचं नाव आता तरी भाषण केली मग तरी भाषणात येईल ज्या लोक संविधानाला लोकशाहीला कारणीभूत त्यांची नावं वारंवार घेतली गेली मग तो संविधानाला कारणीभूत आहे तो प्रजासत्ताक जो केला आहे त्याचं नाव भाषणात का नाही イサイラダトリビュー